माझे असे म्हणणे आहे की मुकुंदवाडी परिसरामध्ये गोरगरिबांचे गरिबांचे महानगरपालिकेने नोटीस न देता सर्वांची दर पाडली त्याच एरियामध्ये काही लोकांनी अतिक्रम करून त्याच्यावर स्वतःचं बांधकाम केलेलं आहे ते सुद्धा त्यांनी पाडावं म्हणजे त्यांनी स्वतः बांधकाम ते असं म्हणणे आपल्याला हो त्यांनी पाडलं नाही आणि ज्या मिलिंद साहेबांनी महानगरपालिकेमध्ये आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनाचा त्या अद्यापपर्यंत महानगरपालिकेच्या आयुक्तांनी या त्यांच्या टीमने कुठल्याही प्रकारचा आक्षेप या कारवाई केलेली नाही उलट मिलिंद शिंदे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे मुकुदवाडीमध्ये खंडणीचा मी ह्युमन राईटचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष उपाध्यक्ष आहो ॲडव्होकेट रवींद्र दायडे मी यांना भेटलो असता यांनी मला त्यांचे दुःख सांगितले की बा अशा अशा प्रकारे मी ॲक्शन घेतली होती परंतु त्यांचं बांधकाम न थांबता त्यांनीच माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे संदर्भात मी आयुक्ता साहेबांना निवेदन देतो शिवाजी आयुक्तांना निवेदन पी आय साहेबाला सुद्धा भेटायला गेले मला पण पी आय साहेब नाही मुकुदवाडी तिथं हे जेव्हा वाईनिंग करताना जेव्हा करताना तिथून तिथे जे बाजू म्हणजे मुखंमुळे तिथं त्यांनी एकशे शहाण्णव फूट घेतलेलं आहे जे आणि इकडं जे आहे तर जे बावट चालू झाले ते पंचेचाळीस मीटर घेतले म्हणजे एकशे शेचाळीस फूट घेतलेले आहेत आणि गरिबावर त्यांनी जे आहे तर घर घरात दिक्कत पाडलेले आहेत आणि जे पैसेवाले धनगावे आहेत त्यांना सूट दिलेली आहे क्लेन चिट दिलेली आहे माझं म्हणणं असं होतं की सर्व जनतेला आयुक्त साहेब हे जे आहेत वडिलासारखं त्यांनी शहर सांभाळले सर्वांना गोर असो गरीब असो या मोठा श्रीमंत असो सर्वांना एक समान न्याय त्यांनी द्यायला पाहिजे पण तसं कुठंही घडलेलं नाही आहे मुख्य मागणी माझी अशी आहे मुकुंदवाडीमध्ये जे अतिक्रमण झालेले ते अतिक्रम त्यांनी तात्काळ जनतेसाठी आणि गृहनिर्माण सोसायटीसाठी खुल करून द्यावं कोणती गृहनिर्माण सोसायटी निवासी गृहनिर्माण संस्थेचे नाव सांगा मुकुंदवाडी त्यांना निवेदन देण्यासाठी याच्यासाठी आलो होतं शिवसेना उभटा गटातून मी करून ज्ञानशिव टांगे बा ठाकरेगर वार्डामध्ये मुकुंद हाऊसिंग सोसायटी सोसायटीमध्ये लोकप्रतिनिधी निदल्ले नगरसेवक दामोरनाथ शिंदे यांनी त्यांची लॉज म्हणून सनी जी एक अपार्टमेंटची जागा होती त्या जागेचं अतिक्रमण करून सनी त्या जागेच्या त्यांनी जी जागा पुरं काजीत केली तिथल्या नागरिकांची सोसायटीची आमच्याकडे तक्रार आली त्या तक्रारी आधारे आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलो मागे असंच एक जणांनी निवेदन सादर केलं तर त्याच्यावर फोटे गुन्हे दाखल केले दमदाटी करूनच नाही सत्ताधारीचा पुरेपूर उपयोग करून आज आमचं हे म्हणणं आहे आयुक्तांनी गोरगरिबांचे घरं पाडले जे नेमानी त्याच्यात पाडा पण ही सोसायटीची तक्रार असताना तिथल्या नागरिकाची तक्रार असताना ही यांच्यावर कारवाई का होत नाही याच्यासाठी आज आम्ही आलेलो आहे आणि आम्हाला आयुक्त साहेब अपेक्षा आहे की कारवाई व्हायला पाहिजे नाहीतर याच्याबद्दल आम्ही तीव्र आंदोलन केलं त्यांनी गुन्हा दाखल झालं कुठंतरी राजकीय झाला त्यांच्यावर गुन्हा दाखल हे राजकीय दबाव झालेला आहे ते त्याच्यावर त्यांच्याकडे पंचपद पोलिटिशन मध्ये जाऊन चौकशी केली याच्यामध्ये पंचच त्यांच्याकडे काही नाही पंच आधारे दाखल केला आम्ही हे विचारलं त्यांना त्यांच्याकडे काहीच बोलता आलेलं नाही हा पुरावे नसताना त्यांनी दाखल केलेला आहे पण आज या गोष्टीचं आज फार जो लढेल त्याच्या खोटी गुन्हे दाखल होत असेल तर मग ही कोणी कोणासाठी लढावं हे एक प्रश्न आलेला आहे आणि जी मुजरगी लोकप्रती लोकांना आलेली त्यांच्याशिवाय पर्याने ही मोडून काढण्यासाठी आज आम्ही उतरलो महानगरपालिका महानगरपालिकाकडून प्रशासन प्रशासनकडून काय अपेक्षा आहे आपल्याला आम्हाला एवढीच अपेक्षा आहे येणी हे अतिक्रमण काढावे आणि त्या सोसायटीची मागणी आमची वैचिक नाही आम्ही राजकीय म्हणून नाही पण एक सोसायटीच्या लोकांना न्याय मिळण्यासाठी आम्ही लावतो त्या प्रकरणात पुढची भूमिका काय हे तुम्ही सांगा तुमच्या पक्षाकडून जे निवेदन देणं पुढची कारवाई नाही झाल्यास तुमचा पक्ष काय आम्ही याच्या विरुद्ध याच्या विरुद्ध महानगरपालिकेचं आंदोलन छेडणार आहे आपलं नाव ज्ञानेश्वर टाके <स्थाँगे> ना,